नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Parmeshwar Dhisale, कृषी पर्यवेक्षक आहे सारवाडीला. तर आज आपण धावडी गावचे आदर्श महिला बचत गट यांना D P C C अंतर्गत अनुदानावर कृषी विभागामार्फत कृषी अवजारे उपलब्ध झाले आहेत. तर याच्याविषयी याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर हे आहे स्पायरल सेपरेटर. याच्यामध्ये गोल आकाराचे जे जे आपले सोयाबीन, तूर, हरभरा जे काही दाणे असतात ते याच्यामध्ये सेपरेट होतात, म्हणजे एक प्रकारचे ग्रेडिंग होते आणि जे पेरणीलायक किंवा स्वच्छ बियाणं आहे तेच आपल्या याच्यामधून भेटते. तर आता आपल्या सोयाबीनची पेरणी करायची आहे, तर आपल्या घरचं बियाणं समजा असेल तर आपलं याच्यामध्ये ग्रेडिंग करायचे, ज्या ज्यामुळे आपल्याला चांगल्या आकाराचं बियाणं पेरणीसाठी मिळेल. तर आपण त्याच्या संदर्भात आपण आज प्रात्यक्षिक पाहणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता की स्पायरल सेपरेटरमधून आपण सोयाबीनचं बियाणं किंवा सोयाबीन आपण टाकल्याच्या नंतर जे ठोकळ आकाराचे आहेत, चांगले चांगले बियाणं जे पेरणीलायक आहे ते बियाणं आपलं एका बाजूला निघते आणि जे खराब आहे, जे फुटलेलं आहे किंवा चेपलेलं आहे किंवा ज्यातलं काडी कचरा आहे ते बियाणं आपलं बाजूला निघते की जे आपल्याला पेरणी योग्य नाही आहे. आणि पेरणीसाठी जरा घरचं बियाणं असेल तर आप-, अशा प्रकारे आपण त्याची ग्रेडिंग करूनच पेरणी करायची आहे. सोयाबीनचं उत्पादन झाल्याच्या नंतर सोयाबीन, तूर, हरभरा बाजारात विकण्यापूर्वी सुद्धा पण आपण याच्यामध्ये ग्रेडिंग करून जरा विक्रीसाठी नेलं तर आपल्याला चांगला भाव मिळतो. तर हा आहे सीड ड्रेसिंग ड्रम. याच्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या बियाणाची बीज प्रक्रिया सहज करू शकतो. तर याचे वापर आपण कसा करायचा याच्या संदर्भात आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत. ठीक आहे, एकदम हा. आता याच्यामध्ये आपण बियाणं टाकल्याच्या नंतर हे आपलं समजा दहा किलो बियाणं आपण पेरणीसाठी घेतलं. याच्यामध्ये आपल्याला अगोदर रासायनिक बुरशीनाशकाची बीज क्रिया करायची आहे. याच्यामध्ये वार्डन, इलेक्ट्रॉन किंवा कॅस्केट अशा प्रकारचे औषधं घ्यायचे की ज्याच्यामध्ये कीटकनाशक पण असेल आणि बुरशीनाशक पण असेल. एका किलो बियाण्याला हे तीन ग्रॅम द्यायचं आहे, तर दहा किलो बियाण्यासाठी आपल्याला तीस एम एल औषध लागेल. तर आपण तीस एम एल औषध घेतलं, याच्यामध्ये आपल्याला वीस एम एल पाणी टाकायचे आहे. टाका पाणी. तीस एम एल औषध आणि वीस एम एल पाणी अशा प्रकारे आपण पन्नास एम एल हे पूर्ण केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अगोदर थोडंसं टाकायचं, काही औषध शिल्लक ठेवायचं, नंतर याला असं आपण लावून घेतल्याच्या नंतर झालं ना. आता हे उरलेलं औषध आपण पुन्हा याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो की सर्व बियाणाला एकसारखं औषध लागलेलं आहे आणि याच्यामुळे आपल्या हातालाही औषध लागत नाही आणि आपल्या हातालाही आगाग होत नाही किंवा आपल्याला इजा होत नाही.
रासायनिक अं, बुरशीनाशक प्लस कीटकनाशकाच्या बीज प्रक्रियेमुळे आपल्या पिकावर येणाऱ्या किडी आणि रोग याचा याला प्रतिबंध लागते आणि आपला औषधावरील खर्चसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होतो. किंवा रासायनिक कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाची आपण बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर पेरणीच्या अर्धा ते दोन तास अगोदर सावलीमध्ये आपल्याला जीवाणूसंघाची बीज प्रक्रिया करायची. याच्यामध्ये रायझोबियम, पी एस बी आणि के एम बी हे तिन्ही प्रकारचे जीवाणूसंघ याच्यामध्ये असली पाहिजे. अशा प्रकारचे जीवाणूसंघ घेऊन पेरणीमध्ये याला सावलीमध्ये याची बीज प्रक्रिया करायची, नंतरच आपल्याला पेरणी करायची. याच्या ज्याच्यामुळे आपला खतावरील खर्च याच्यामुळे खूप कमी होतो. आणि आहे पॉवर विडर, याचा उपयोग आपण अं, कपाशी आणि अं, फळबागेमध्ये आंतरमशागतीसाठी याचा वापर आपण करावा. त्याच्यानंतर हे आहे बेड मेकर, याचा उपयोग आपण कापूस किंवा तूर जे आपण अं, बेडवर लावतो त्याचं अं, लागवड करण्यासाठी त्याच्यामुळे आपण बेड तयार करायचे आणि त्याच्यावर आपण टोकन पद्धतीनं कापूस किंवा तूर किंवा सोयाबीनसुद्धा लागवड करू शकतो. अं, प्रामुख्याने ज्या ठिकाणी पाणी साचते किंवा पाणथळ जमीन आहे, पाणी धरून ठेवते, अशा ठिकाणी याचा जर वापर केला तर अं, पाण्याचा नि- योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे निचरा होऊन आपल्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होते.